नगर शहराजवळ असलेल्या नागरदेवळे या ठिकाणी दोन गटात तुंबळ हाणामारी झाल्याची घटना मंगळवारी 2 जानेवारीला रात्री 8:30च्या सुमारास घडली. या घटनेत एका गटाचे दोघे गंभीर तर दुसऱ्या गटाचा एक जण जखमी झाला आहे. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादीवरून दोन्ही गटाच्या 13 ते 14 जणांवर भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात जीवे मारण्याच्या प्रयत्नासह गंभीर दुखापत केल्याचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या हाणामारीत गंभीर जखमी झालेले उजेर लियाकत शेख वय 23, उमेर लियाकत शेख वय 21, दोघे राहणार नागरदेवळे तालुका नगर यांच्यावर शहरातील खासगी रुग्णालयात तर संतोष यादव शेलार वय 44 राहणार विठ्ठल मंदिरामागे नागरदेवळे तालुका नगर यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेबाबतची पहिली फिर्याद शबाना लियाकत शेख वय 53 राहणार नागरदेवळे तालुका नगर यांनी दिली. मंगळवारी 2 जानेवारीला रात्री 8:30च्या सुमारास अभिजित घाडगे, पुष्कर शेलार आणि 7 ते 8 अनोळखी इसम सर्व राहणार नागरदेवळे यांनी लाकडी दांडके, लोखंडी रॉड आणि कोयत्याने आपला मुलगा उमेर याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तसेच घरात घुसून आपला दुसरा मुलगा उजेर याला शिवीगाळ आणि दमदाटी करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीवरून सदर आरोपींविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 143, 147, 148, 149, 307, 324, 452, 323, 504, 506 सह भारतीय हत्यार कायदा कलम 4/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. तर दुसरी फिर्याद जखमी संतोष यादव शेलार यांनी दिली. मंगळवारी 2 जानेवारीला रात्री 8:30च्या सुमारास उजेर लियाकत शेख, उमेर लियाकत शेख आणि दोन अनोळखी इसमांनी आपल्या मुलांना शिवीगाळ दमदाटी करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि हे भांडण सोडवण्यासाठी आपण गेलो असताना आरोपी उजेर लियाकत शेख यांनी एल आकाराच्या लोखंडी अँगलने आपल्या डोक्यात आणि उजव्या हाताच्या मनगटावर मारून दुखापत करून शिवीगाळ दमदाटी केली आणि अनोळखी दोघांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली असे शेलार यांनी फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीवरून सदर आरोपींच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम 324, 323, 504, 506, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान घटनेनंतर नागरदेवळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेची माहिती मिळताच भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर मुंडे हे पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. रात्री उशिरापर्यंत या परिसरात तणाव कायम होता. या हाणामारीतील फरार आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांची पथके रात्रीपासूनच रवाना केली असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मुंडे यांनी सांगितले.
पुष्कर शेलर था, अभी दाड़गे भी था और उसका पुष्कर शेलर का वही उदय शेलर भी था। और वो छोटा है, उसने सर में डंडा मारा पहले उदय शेलर ने, फिर उसके बाद में उसके भाई ने पुष्कर शेलर ने मारा। और ना उनके हाथ में है ना ऐसे धारदार वाले चीज़ें थे, वो ऐसे समझ में नहीं आ रहे थे, पर मेरे सर में जब लगे ना तो खून चालू हो गया डायरेक्ट, मेरे सर में से खून गिरना और मैं डायरेक्ट नीचे, मेरे को चक्कर आई, मैं नीचे गिर गया। और दो बाकी के जो थे ना 7-8 जन अनोळखी लोग थे। फिर उसके बाद में है ना मैं गिर गया ना, मेरे को तकलीफ हो रही थी, मेरे सर में से खून भी बह रहा था तो मैं गिर गया। उसके बाद में मैंने बाकी के लोगों को नहीं देखा, मेरे को दवाखाने में लेके भाग गए। और मेरे छोटे भाई को भी मारे। वो इतना ही बोल रहे थे ना कि ना दोनों भाई को जान से मारो, मार के डाल दो दोनों भाई को जान से, बस इतना ही बोल रहे थे।
पुष्कर शेलर था, अभी दाड़गे भी था और उसका पुष्कर शेलर का वही उदय शेलर भी था। और वो छोटा है, उसने सर में डंडा मारा पहले उदय शेलर ने, फिर उसके बाद में उसके भाई ने पुष्कर शेलर ने मारा। और है ना उनके हाथ में है ना ऐसे धारदार वाले चीज़ें थे, वो ऐसे समझ में नहीं आ रहे थे, पर मेरे सर में जब लगे ना तो खून चालू हो गया डायरेक्ट, मेरे सर में से खून गिरना और मैं डायरेक्ट नीचे, मेरे को चक्कर आई, मैं नीचे गिर गया। और दो बाकी के जो थे ना 7-8 जन अनोड़ के लोग थे। फिर उसके बाद में है ना मैं गिर गया ना, मेरे को तकलीफ हो रही थी, मेरे सर में से खून भी बह रहा था तो मैं गिर गया। उसके बाद में मैंने बाकी के लोगों को नहीं देखा, मेरे को दवाखाने में लेके भाग गए।
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.